आता चालू करूया व्लॉग्स. हा आहे आपला रेड बुल्स. ओ गट्टो, चला. ओय ओय, शेंबडू शेंबडू. तर चला, आज आपला एम आहे घरटं दाखवून तुम्हाला एक वलगीचं घरटं दाखवतो मी. तर आपल्या घराजवळच एक घरटं आहे, तर त्यासाठी आपण चालत आहे आता त्यापर्यंत. हे बाई, एक गाय हाणून देऊ आपल्या चारावर. दाई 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 दाई, पळ पळ पळ. तर ही पळाली. तर चला, आपण ताडपत्री टाकील आहे. तर चला, आता आपण आपल्या डेस्टिनेशनवर जाऊया. हे इथं आहे आपले डेस्टिनेशन. तर हे आहे पळसाचं झाड. तुम्ही म्हणत असाल, बाबा हे घरटं कुठं आहे? एक वेगळं घरटं आहे. तर आज आपण जवळच आलो आहे. हे पहा, तर हे ते घरटं आहे. तर हे ते घरटं आहे, 1X, 2X आणि हे 4X. हे बघ, कसं शिवणकाम झालेलं आहे त्याचं. हे पहा, हे साईडला जे दिसतंय तुम्हाला विणलेलं, हे त्या एका वलगीनं विणलं आहे. हे पहा, 1X, 2X आणि हे 1X, हे 4X, जवळात जवळ हे असं विणलेलं घरटं आहे त्यांनी. तर पुढून असं, आता मी वरती काही जाऊ शकत नाही, थोडं तुम्हाला दाखवतो क्लोजर लुक. हे पहा, 1X, 2X आणि हे 4X. तर हे असं घरटं आहे. तर आज आपण ते घरटं पाहिलं आहे. आपण आता वरी चढूया. याच्यावर चढायला काही जास्त नाही आहे. हे झाड आहे पळसाचं आणि ते पा, तिथं घरटं आहे. ते इथं दिसतंय तुम्हाला समोरच्या पानाला. हे जे घरटं आहे 1X, 2X आणि 4Xमध्ये, हे पहा, 1Xमध्ये असं दिसतंय ते. तर हे घरटं आहे आपल्या घरासमोरच्या, पाठीमागच्या झाडाला. हे पहा, असं दिसतंय ते 1X, 2X, 4X. मस्त विणकाम केलं आहे त्याचं आणि पानाला बनवलेलं आहे हे घरटं. हे पहा, हे घरटं आहे. तुम्हाला दाखवतो मी. 1X आहे सध्या, 2X, हे 4X. तुम्हाला सर्व अँगल नाही दाखवत आहे मी. आता मी लॉक केलेलं आहे, ब्लर मोड. आणि हे इथं घरटं आहे, हे जवळून दाखवत आहे मी. हे पानाच्या जवळजवळ हिच्यात पिल्लू किंवा अंडा असू शकते. पक्षी नाही आहे हिच्यात सध्या. हे बघ, कसं दिसतं बेडा. बेड्याच्या एका पानाला आहे ते. हे असा बेडा आहे, ह्या बेड्याच्या पानाला आहे ते. हे पहा कसं दिसतंय या साईडला. आपण आता हा व्हिडिओ तुम्हाला दाखवू क्लोज करून. हे पहा, क्लोज रेंज, जवळात जवळ. आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच संपूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. WhatsApp back new video.